नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोडके येथील श्री काळेश्वर मंदिरात आलेलो आहे. तर या काळेश्वर देवाचा इतिहास, त्याचबरोबर या देवाची यात्रा केव्हा भरते, याशिवाय बोडके या गावाचा काय इतिहास आहे, या संदर्भात आपण ग्रामस्थांशी जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, ते आहेत हिंद नानासो गाडे, हिंदुराव गाडे, संजय गाडे, आनंदराव गाडे, नवनाथ सपकाळ आणि याशिवाय विलास गाडे हे सर्व ग्रामस्थ आपल्यासोबत आहे. तर आपल्याला या गावचा इतिहास आहे हे हिराचंद गाडे आपल्याला सांग सांगत आहेत. आपल्याला गावची माहिती देत आहेत हिराचंद गाडे.
नमस्कार. अ, बोडके गावच्या बाजूला एक अ, आंधळी धरण आहे. आंधळी धरणाच्या ज एक पन्नास अ, फूट अंतरावर अ, काळेश्वर मंदिर, काळेश्वर महादेव मंदिर आहे आणि ते फार पूर्वीचे मंदिर आहे. त्या मंदिराच्या बाजूने डांबरी रस्ता अ, बोड बोडके बोरटवाडी जातो आणि बोडके गावचा अ, संपूर्ण परिसर हा बागायत आहे. ग्रामपंचायत फार अ, सुसज्ज आणि चांगली आहे. अ, सोसायटी ऑफिस आहे आणि बोडके गाव अ, म्हणजे चांगले सुज्वल आणि सोज्वळ आहे.
आत्ताच आपल्याला हिराचंद गाडे यांनी अ, गावाची माहिती सांगितलेली आहे आणि आता आपल्याला जी माहिती देत आहेत ते अ, संजय गाडे मामा मंदिराची काय माहिती आहे या संदर्भात आपल्याला ते माहिती देत आहेत.
नमस्कार. आज या ठिकाणी मी काळेश्वर महादेव मंदिराची आपणास थोडक्यात माहिती देत आहे. काळेश्वर मंदिराची ही स्वयंभू पिंड असून या ठिकाणी अ, पुरातन असं मंदिर या ठिकाणी छोटंसं मंदिर होतं. नंतर म्हणजे आता जस्ट आम्ही सहा महिन्यापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. सर्व ग्रामस्थाच्या मदतीनं आणि सर्वांच्या मदतीनं या ठिकाणी आम्ही सुसज्ज असे आणि चांगलं प्रशस्त असं मंदिरात आम्ही या ठिकाणी अ, जीर्णोद्धार करून अ, उभं केलेलं आहे. तरी अ, असा हा मंदिराचा इतिहास आहे. बाकी केली आणि या कार्यासाठी सर्वांचा आम्ही आभार आहे.
संजय गाडे यांनी मंदिराची उभारणी या संदर्भात आपल्याला इतिहास सांगितलेला आहे आणि खरी जी माहिती आहे, विशेष म्हणजे जी लोकांना उत्सुकता लागून राहिलेली असते की श्री हे काळेश्वर मंदिर आहे, पण ह्या काळेश्वर देवाचा इतिहास काय आहे, याशिवाय या काळेश्वर देवाची यात्रा केव्हा भरते आणि कोणत्या पद्धतीने भरते, कोणत्या महिन्यात असते आणि कोणकोणते कार्यक्रम या यात्रेचे असतात, या संदर्भात आपल्याला विलास गाडे तात्या अधिक माहिती देत आहेत.
नमस्कार, मी ही बोडके गाव आणि ह्या गावामधील काळेश्वर. नमस्कार, मी विलास गाडे. हे बोडके गाव आणि या पंचक्रोशीत असलेले महादेव काळेश्वराचे मंदिर हे इथं एक प्रसिद्ध मंदिर आहे. तर ह्या मंदिराच्या संबंधानं आमच्या गावामध्ये जुनी पुराणी माणसं एक आख्यायिका ह्या मंदिराबद्दल सांगत होती. हाच इतिहास मी आपल्याला थोडासा विस्तृत पद्धतीने सांगत आहे. तर हे मंदिरच्या अगोदर, जे गावाच्या अगोदरचं हे मंदिर आहे, ह्या मंदिराला फार हेमाडपंथी म्हणजे त्या काळ होता त्या राजांचा, त्या राजांच्या काळातलं हे मंदिर. तर गाव नसताना मंदिर कसं झालं हा एक प्रश्न पडतो गावाला सुद्धा. तर ज्या वेळेला मानगंगेच्या तीरावरून परिक्रमण करीत असताना ऋषीमुनी ह्या परिसरात नदीच्या दर्शनासाठी येत असताना ह्या गावाच्या उत्तर बाजूला भलं मोठं असं जंगल आणि वडाचं असं सात आठ वडाचे मोठे वृक्ष होते आणि या वृक्षाच्या काठी हे गिरीपंथातील ऋषीमुनी इथं महिना महिना दोन दोन महिने वास्तवाला राहायचे आणि त्यांची ध्वनी म्हणजे ते सतत तेवत ठेवायचे. आणि तिथं राहत असताना पाण्याची सोय आणि ह्या मानगंगा ह्या तालुक्यातून उत्तरेकडून पूर्वेला वाहते, तर बरोबर ह्या नदीच्या दक्षिण बाजूला नदी ह्या मंदिराच्या जवळून जात होती पूर्वी, आता अंतर थोडंसं शंभर दोनशे फूट जास्त आहे. तर ह्या ऋषीमुनींनी इथं वास्तव्य करीत असताना महादेवाची त्यांना पिंड भेटली आणि तेच पिंड छोटंसं त्या काळात त्यांनी मंदिर उभं केलं. हे पिंड स्वयंभू आहे असं त्या ऋषीमुनींच्या विचारातून आल्यामुळं ह्या मंदिराला खूप मोठं असं जागृत देवस्थान मानलं जातं. आणि दोन दोन तीन तीन महिने हे ऋषी परत होऊन गेल्यानंतर काळांतरानं हे गाव वसलं गेलं आणि गाव वसल्यानंतर ह्या गावामध्ये महा काळेश्वराचे भक्त मंडळी मोठ्या प्रमाणात आहे. विशेष करून गाडे मंडळीचं हे कुलदैवत आहे. आणि त्याच्यामुळं ह्या ज्या वेळेला सिंगण राजानं शिंगणापूर मंदिर वसवलं शिंगणापूरचं, त्या काळात इथल्या गाडे मंडळीनं बैलगाड्यांनी दगडं त्या मंदिरासाठी वाहिल्यामुळं असं आख्यायिका आहे की ह्या पूर्वीचं नाव वेगळं होतं, नंतर गाडे ही नाव पडलं. तसंच ह्या छोट्याशा गावात एक पाटील होतं आणि मलवडी पंचक्रोशीत घाडगे म्हणून एक राजा होता. हा राजा शिकारीला सुद्धा ह्या भागात येत असत आणि त्यामुळं महाराजांच्या म्हणजे राजांच्या दरबारात हजेरी लावण्यासाठी ज्यावेळेला पाटील जात असत आणि चुकून घाईगडबडीनं त्यावेळेला डोक्याला पगडी न बांधता ह्या गावचा पाटील गेल्यामुळं ह्या गावाला बोडकं नाव असं पडलं, असं जुन्या माणसाचं मत आहे. तर हे महादेव मंदिर खूप जुनं पुरातन आहे, हेमाडपंथी, आणि नंतर हळूहळू ह्याचा जीर्णोद्धार गाव ग्रामस्थांच्या मदतीनं आम्ही सर्वांनी एकत्र येऊन फार मोठा असा ऐसपैस मंदिर उभं केलं.
आता एक सांगा की आपण इतिहास सांगितलेला आहे, तर ह्या देवाची यात्रा केव्हा भरते?
आणि ह्या महादेवाचा भंडारा म्हणून श्रावणातील प्रत्येक दुसऱ्या सोमवारी, प्रत्येक वर्षी दुसऱ्या सोमवारी हे गाव ग्रामस्थ एकत्र येऊन भंडारा करतात. आणि मध्ये आधी छोटा मोठा कार्यक्रम होत असतात महाशिवरात्रीला असं कार्यक्रम, पण आता इथून पुढं हे थोडंसं कार्यक्रमाची व्याप्ती वाढत जाईल असं आम्हा सगळ्या ग्रामस्थांना वाटते.
आता तुम्ही जे सांगितलं की श्रावणातील दुसऱ्या आठवड्यामध्ये हा तुमचा मंदिराचा कार्यक्रम असतो काळेश्वर, तर त्या दिवशी कोणकोणते कार्यक्रम असतात?
हां, त्या दिवशी ह्या मंदिराचं संपूर्ण जलपाण्यानं सगळं मंदिर धुवून अभिषेक घालून आणि महाप्रसादाची मोठं नियोजन केलेलं असतं. गावातून ह्या मंदिराचा म्हणजे महादेवाच्या फोटोची मिरवणूक निघते आणि महाप्रसाद संध्याकाळी असतोय. त्याचबरोबर कीर्तन आणि भजनाचाही कार्यक्रम आदल्या दिवशी असतो आणि ज्या दिवशी उत्सव असतो त्या दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम असतो. असं दिवसभर भरगच्च कार्यक्रम ठेवला जातो.
आताच आपल्याला विलास गाडे यांनी देवाची माहिती आणि इतिहास, त्याचबरोबर यात्रा केव्हा भरती हे सांगितलेलं आहे. तर नवनाथ सपकाळ हेही आपले Mandesh Bhushanशी बोलत आहेत.
नमस्कार. आत्ताच विलास तात्याने आपल्याला या गावची माहिती व मंदिराचा परिसर कसा होता, काय होता हे सांगितलेलं आहे. तरी श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी ह्या गावची यात्रा, भंडारा असं म्हटलं जातो आमच्या शब्दामध्ये, हा भरला जातो. भंडाऱ्यामध्ये आम्ही भंडाऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे रविवारी आम्ही जागर केला जातो. दुसऱ्या दिवशी सोमवारी महादेवाची महादेवाचा अभिषेक केला केल्यानंतर पूजेला सुरुवात करतो व तिथून संध्याकाळपर्यंत व या भंडाऱ्याच्या कार्यक्रमानिमित्त सर्व पंचक्रोशीतील सर्व लोक येतात.
आनंदराव गाडे हेही आपल्या Mandesh Bhushanशी बोलत आहेत.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी आनंदराव गाडे. या गावच्या महादेव काळेश्वर मंदिराच्या संबंधात प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे यात्रा भरते. ह्या पंचक्रोशीत सर्व भाविक भक्तगण आणि हरिभक्तपरायण कीर्तनकार, प्रवचनकार यांचा संगम साधून वेळोवेळी प्रत्येक वेळेला कार्यक्रमाचे नियोजन गावकरी करतात आणि त्या स्वरूपानं इथं कार्यक्रमाचं नियोजन होत असतं. तरी सर्व ग्रामपंचायत आणि गावकरी मिळून त्या कार्यक्रमाला अतिउल्हासानं आणि पंचक्रोशीत मंडळी सगळ्या संदर्भातनं येऊन सगळ्या सहकार्य करून गावचा हा उत्सव पूर्णपणे मोठ्या उत्साहानं पार पाडतात.
आज आपल्याला बोडके ग्रामस्थांनी बोडके नाव का पडले, श्री काळेश्वर देवाची यात्रा केव्हा असते किंवा काळेश्वर अर्थात हे शंभू महादेवाचं तीर्थक्षेत्र आहे हे सांगितलेलं आहे. आणि आंधळी धरणाच्या पायथ्याशी हे गाव वसलेलं आहे. पण या मंदिरात आपल्याला अजून एक वैशिष्ट्य आहे आणि ते कोणते वैशिष्ट्य आहे ते आपल्याला संतोष बोराटे सांगत आहेत.
नमस्ते, आज आपण बोडके या गावामध्ये आलेलो आहोत. गावच्या सर्व ग्रामस्थांनी ज्यांना या गावच्या मंदिराच्या इतिहासा इतिहासासंदर्भात ज्यांना माहिती आहे त्यांनी आपापलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. मंदिराची आपल्याला समोर आत्ताच या ठिकाणी आपल्याला सगळ्यांनी माहिती दिली आहे. विलास गाडे असतील, बाळूदादा गाडे असतील, आनंदराव महाराज असतील, नवनाथ सपकाळ आहेत, संजू मामा गाडे आहेत, आमचे हिराभाऊ आहेत. हे सगळीच आपली मंडळी ज्यांनी पुढाकार घेऊन या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि आज आपण या ठिकाणी आहोत. या सगळ्यांनी माहिती दिल्यानंतर आज या ठिकाणी एक वेगळंपण म्हणून असं दिसतं. या मंदिराच्या समोरच्या बाजूला जी पूर्वेची बाजू आपल्याला दिसते, जिथं तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्यासमोर एक चौथरा इथं असा केलेला आहे. या चौथऱ्यावर जसं आपण विरगळ बघतो, ऐतिहासिक वारसा असलेल्या ज्या विरगळ असतात त्या पद्धतीनं एक उभा साधारण साडेतीन बाय अर्ध्या फुटाचा एक छोटीशी विरगळ आहे. त्याच्यामध्ये एक नागाचं आपल्याला इथं चित्र दिसतंय. त्या नागाला साधारण पाच फाणे आहेत. ते चित्र जे दिसतंय त्या नागाच्या पाच फाण्याचं कालांतरानं ते नष्ट झालेलं आहे. दगडामध्ये कोरलेलं एक चित्र दिसतंय आणि शेजारी इथे एक दगडामधली पिंड आहे. त्याच्या शेजारी दुसरे एक पिळदार असं दोन पिळ घातलेलं नागाचं आणि साधारण पाच फाणे असलेलं नागाचं एक साधारण आपलं चित्र दिसतंय. त्याच्या शेजारी एक आपल्याला विष्णूची मूर्ती अस्पष्ट स्वरूपात दिसते. साधारण त्या ब्रास या खडकापासून असं चित्रामध्ये दिसतंय, ब्रास या खडकापासून बनलेलं आणि अस्पष्ट आणि जीर्ण झालेला दगड असल्यामुळे ते चित्र आपल्याला किंवा ती मूर्ती आपल्याला अंधुक झालेली दिसते. अशाच प्रकारच्या तीन या ठिकाणी मूर्ती आहेत आणि फार जुना हे गणपतीचं, हे जे आपल्या समोर जे दिसतंय ते गणपतीचं जीर्ण झालेलं, पण कालांतरानं त्या ओघा काळाच्या ओघामध्ये ते चित्र नष्ट झालेलं आहे, ते मूर्ती अस्पष्ट झालेली आहे, त्याचे पार्ट जुने झाले ते फुटलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येते. या ठिकाणी हा एक जीर्ण झालेला नंदी आहे. असं इतर ठिकाणी फिरत असताना आपल्याला बऱ्याच ठिकाणामध्ये गावामध्ये एक दोन तीन गाव अशी आपल्याला सापडलेली आहेत की त्या त्या गावामध्ये विरगळे किंवा जुन्या इतिहासकालीन ज्या काय मूर्ती आहेत, जशा शिंगणापूर मलवडीमध्ये आहेत, त्या पद्धतीनं बोडके गावामध्ये आपल्याला या विरगळ दिसून आपल्याला येते. समोर आपण बघू शकतो इतिहासामध्ये जसं आपण इतिहास संशोधक विरगळेचा अभ्यास करतात त्या पद्धतीनं आपल्याला इथं विरगळे या पद्धतीने दिसतात.
या ठिकाणी सात विरगळे आहेत. या विरगळेमधून आपल्याला साधारण आपण इतिहासामध्ये डोकावण्याचा प्रयत्न केला असता समोरच्या एक नंबरच्या विरगळेमध्ये आपल्याला दोन देव अवतारी पुरुष आहेत, मधल्या बाजूला एक पिंड आहे, खाली तीन महिला दे, देव अवतारातल्या महिला आहेत. प्रत्येक ह्या सात विरगळीमध्ये प्रत्येक ठिकाणी पहिल्या स्पेसमध्ये एक पिंड आणि दोन अवतारी पुरुष किंवा अवतारी महिला अशी या ठिकाणी दिसत असून पाचशे ते सहाशे वर्षापूर्वीच्या या विरगळी असाव्यात. आणि या विरगळीचा अभ्यास केल्यानंतर खरोखर या गावचा इतिहास आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. आणि खरं तर ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती दिली, पण विरगळ ह्या गावचं खास वैशिष्ट्य असून या विरगळेमध्ये या संपूर्ण गावाचं, या संपूर्ण मंदिराचं आणि या देवाचं रहस्य सामावलेलं आहे. ज्या दिवशी आपल्याला या विरगळीचं महत्त्व कळेल, त्या चित्राचं महत्त्व कळेल, माहिती मिळेल, त्या दिवशी गावाचं आपल्याला अजून देवाविषयी, त्याच्या स्थापनेविषयी, हेमाडपंथी बांधकाम आहे याच्याविषयी आपल्याला स्पष्ट आणि अधिकृत माहिती मिळेल असा लोकांचा विश्वास आहे.
आपण जे दृश्य बघत आहात ते बोडके येथील श्री काळेश्वर अ, मंदिर आहे. अर्थात हे श्री शंभू महादेवाचे मंदिर आहे आणि बोडके ग्रामस्थांच्याकडून आपण तो इतिहास देवाचा जाणून घेतलेला आहे. विशेष म्हणजे वीरगळी म्हणून हे एक आपल्याला एक या मंदिरामध्ये वैशिष्ट्यपूर्ण बघायला मिळाले आहे. तर ते त्याची माहिती आपल्याला संतोष बोराटे यांनी दिलेली आहे. आणि ज्यावेळेला ही अ, इ- इतिहासकालीन माहिती उपलब्ध होईल त्यावेळेला बोडके गावाचं खरा इतिहास आपल्या लोकांना माहिती पडणार आहे. तर आपल्याला या सर्व ग्रामस्थांनी Mandesh Bhushanला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद त्यांचे.